हाय फ्रेंड्स, मी कपिल देशपांडे letsupp मराठीच्या आपल्या फर्स्ट डे फर्स्ट शो मध्ये तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो. अजय देवगणची डिजिटल प्लॅटफॉर्मवरची डेब्यू सिरीज रुद्र मी बघितली. खरं तर ह्या सिरीजकडनं मला खूप अपेक्षा होत्या, कारण राजेश मापुसकर सारखा कसलेला दिग्दर्शक आणि बॉलिवूडचा सगळ्यात मोठा सुपरस्टार अजय देवगण याचं डिजिटल डेब्यू असल्यामुळे ही सिरीज काहीतरी भन्नाट असेल असं मला वाटलं होतं. पण मला खेदाने सांगावं असं वाटतंय, या सिरीजने माझा कंप्लीट अपेक्षा भंग केलाय. कारण ज्या अपेक्षांनी मी ही सिरीज बघितली ते सगळा तो भंग झालेला आहे. याच्या मागचं कारण असं की अजय देवगण याचं कॅरेक्टर ज्या पद्धतीने प्रेझेंट केले राजेश मापुसकर यांनी, ते एक डार्क साईड त्याची दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पण कुठेतरी या सिरीजला ॲज अ सिरीज म्हणून दिलेली ट्रीटमेंट ही खूपच स्लो संथ आहे असं मला वाटतंय. कारण कुठलीही जर का आपण सिरीज बघितली, म्हणजे तुम्ही हॉलिवूडची बघा किंवा आत्ता भारतातल्या ज्या हिंदी वेब सिरीज आहेत ज्या प्रचंड चर्चेत होत्या, त्याचे पहिले दोन एपिसोड तुम्ही बघा, दुसरा जाऊ द्या पहिला एपिसोड बघा. पहिला एपिसोडच इतका एंगेजिंग असतो की त्यामुळे तुम्ही पुढे काय होणार पुढे काय होणार करत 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 ते सगळे एपिसोड पालथे घालतात. पण या सिरीजचं सगळ्यात कमकुवत पॉईंट आहे की ह्या सिरीजचा पहिला एपिसोड खूपच कन्फ्युजिंग आणि स्लो आहे, खूपच कन्फ्युजिंग आणि स्लो आहे. सेकंड आणि थर्ड मध्ये पण तोच कित्ता गिरवला गेलाय. चौथा त्या मानाने बरा आहे. पाचवा आणि सहावा जिथे खऱ्या अर्थाने ट्विस्ट त्या गोष्टीला मिळतो तो भन्नाट आहे, पण तोपर्यंत खूप उशीर झालाय. पाचवा आणि सहावा एपिसोड बघेपर्यंत पहिले तीन एपिसोड तुम्हाला सहन करावे लागतात. चौथा एपिसोड तुम्ही त्या हँगओव्हर मधून हळूहळू बाहेर येतात आणि पाचवा आणि सहावा एपिसोड तुम्हाला एंगेजिंग करून ठेवतो. आता ते काय आहे ते तुम्ही बघा. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, खरं तर लुथर ही एक गाजलेली हॉलिवूडची वेब सिरीज आहे, तिचे सहा सीझन होते. तीच कॉपी करण्याचा प्रयत्न, लुथरलाच रुद्रच्या रूपात आणण्याचा प्रयत्न राजेश मापुसकर आणि टीमने केला आहे. जे ओरिजिनल वेब सिरीजचे प्रोड्युसर होते बीबीसी स्टुडिओज, त्यांनीच ही सिरीज सुद्धा निर्मित केली आहे. त्या सिरीजच्या पण पहिल्या सीझनला सहा एपिसोड होते, याचे पण सहा एपिसोड आहेत. पण अहो त्या सिरीजला पहिले एक ते सहा एपिसोड हलू देत नाही प्रेक्षकांना. इथे मात्र त्यात निर्माता आणि दिग्दर्शक कमी पडले. तुम्ही सगळं कॉपी केलं, अगदी सगळं कॉपी केलं, पण जो थ्रिल आहे तो का नाही कॉपी केला हा माझा पहिला प्रश्न. अजय देवगणने उत्तम काम केलंय याबद्दल कुठलीही शंका नाही, पण ज्या गोष्टीसाठी, ज्या कारणासाठी लुथर हिट झाली होती ती कारणच जर याच्यातून मिसिंग असतील तर प्रेक्षक तुमच्याशी कनेक्ट कसे होतील?
कारण आता जर का ओ टी टीवर तुम्ही बघितलं तर तुमचा कंटेंट जेवढा स्ट्रॉंग आणि पॉवरफुल असेल तर प्रेक्षक तुमच्याशी लवकर कनेक्ट होतात. इथं तुमच्याकडे पॉवरफुल कंटेंट पण होता, सुपरस्टार पण होता, कसलेला डिरेक्टर पण होता, पण केवळ आणि केवळ लिखाणात झालेल्या सावळ्या गोंधळामुळे ही वेबसिरीज गणली असं मला वाटतं. अजय देवगणचा मला एक प्रश्न विचारायचा आहे की रुद्र हे नाव बघून आणि जेव्हा याचा ट्रेलर आला ते बघून हे काहीतरी भन्नाट लार्जर दॅन लाईफ असेल असं मला वाटलं होतं. थीम लाईन चांगली आहे, सगळा बुद्धीचा खेळ आहे. शर्लॉक होम्स सारखा रुद्र कशा सगळ्या केसेस फटाफट सोडवतो हे बघायला मजा येते, पण ते अजून मजेशीर करण्यासाठी दिग्दर्शकाने प्रयत्न का नाही केले? आणि अजय देवगणला जो मला प्रश्न विचारायचा तो म्हणजे असा की ही वेबसिरीज निवडण्यामागचं कारण काय? त्याने स्क्रीन प्ले वाचला नव्हता का, की केवळ लुथरच्या प्रेमापोटी त्याने रुद्र स्वीकारला? कारण जसं मी सांगितलं की पहिला एपिसोड कन्फ्युजिंग आहे, तो सुरू होतो. सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ एपिसोडमध्ये आपण क्राईम पेट्रोलचे काही एपिसोड बघतो का असं वाटतं, कारण प्रत्येक याच्यात काही काही वेगवेगळे ट्विस्ट आणि वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि परत पहिला एपिसोड लिंक होत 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 सहावा एपिसोड उजाडतो, मग तिथे पहिला सहाव्या एपिसोडची लिंक आहे आणि त्यात अजून गोष्ट खूप वेगळ्या पद्धतीने वळवली आहे. इतकं बेसिक आहे. असं ते आता काय ते तुम्ही बघा. वेब सिरीज खिळवून ठेवण्यात यशस्वी होत नाही, पण बघण्यालायक आहे, वन टाइम वॉचेबल आहे. या सिरीजमधलं सगळ्यात मोठं सरप्राईज पॅकेज आहे राशी खन्ना. म्हणजे राशीचा मी मोठा फॅन आहे. तमिळ, तेलुगू, मल्याळम सिनेमांमध्ये तिने कामं केली आहेत आणि तिकडे तिचं फॅन फॉलोईंग प्रचंड आहे. हिंदीत डिजिटल डेब्यू तिने या सिरीजच्या निमित्ताने केला आहे. आणि खरं सांगतो, आतापर्यंतची राशी खन्ना आणि या वेब सिरीजमध्ये दिसणारी राशी खन्ना हे खूपच निवड ती वेगळी आहे. म्हणजे रुद्र आणि आलिया यांच्यातली जुगलबंदी बघायला प्रेक्षकांना नक्कीच मजा येईल. सोबतीला ईशा देओल आहे. पुन्हा एकदा जे तिने वीस वर्षांपूर्वी केलं होतं तसंच खूप काही वेगळं करण्याचा प्रयत्न पण तिने केला नाही. तिच्या कॅरेक्टरला पण एवढा वाव नाहीये. अतुल कुलकर्णी शेवटच्या काही एपिसोडमध्ये भाव खाऊन जातात, म्हणजे ज्या पद्धतीने ते व्यक्त होतात तिथेच प्रेक्षकांची नाळ त्यांच्याशी जुळते. त्या कॅरेक्टरबद्दल तुम्हाला चीड पण येते, सहानुभूती पण वाटते, कीव पण वाटते. आणि इतर भूमिकांमध्ये आशिष विद्यार्थी आहेत, मिलिंद गुणाजी आहेत, त्यांनी पण आपल्या वाट्याला आलेल्या भूमिका चोख निभावल्या आहेत. पण राजेश मापुसकरांनी थोडं स्क्रीन प्लेवर लक्ष दिलं असतं तर ही web series one of the best Indian thrilling web series झाली असते असं मला राहून राहून वाटतंय. सो वेल, letsupp मराठीकडनं रुद्रला मी देतोय अडीच स्टार. जर तुम्ही अजूनही बघितली नसेल तर बघू शकता, फक्त सहा एपिसोड आहे. आणि अजय देवगणचे चाहते असाल तर ही वेब सिरीज तुम्हाला निराश करणार नाही. पण अजय देवगणला अजून थोडा फ्री स्पेस मिळाला असता मजा आली असती. असो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करा. Thank you, thank you so much.